नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन काम करणार नाही, अंगणवाडी सेविकांची भूमिका याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन कशा पद्धतीने काम करणार नाही अशी अंगणवाडी सेविकांची भूमिका कशा पद्धतीने त्या ठिकाणी मांडलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन काम करणार नाही, अंगणवाडी सेविकांची भूमिका. बघा, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या या लाडकी बहीण योजनेचे अर्थातच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑनलाईन काम करणार नसल्याचं सोलापुरातील अंगणवाडी सेविकांनी म्हटलं आहे. केवळ ऑफलाईन फॉर्म स्वीकारून प्रकल्प कार्यालयात जमा करू, पण ऑनलाईन अर्ज भरणार नाही अशी भूमिका सोलापुरातील अंगणवाडी सेविकांनी घेतल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघटनेने ही भूमिका देखील स्पष्ट केलेली आहे. बघा पुढे, सोलापूरसह राज्यात लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरण्याचं काम सुरू आहे. काही ठिकाणी या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी पैसे घेत असल्यास असल्याचं समोर आलंय, तर काही ठिकाणी सर्व्हर डाऊनची समस्या सुरू आहे. आणि अशातच आता सोलापुरातील अंगणवाडी सेविकांनी ऑनलाईन फॉर्म भरण्याचं काम न कर करण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेला आहे. बघा, अंगणवाडी सेविका तुमच्या बहिणी नाहीत का, पुन्हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी विचारलेला आहे. बघा बघा अंगणवाडी सेविका तुमच्या बहिणी नाहीत का, मानधनवाढीसाठी सोलापूर जिल्हा परिषदेसमोर अंगणवाडी सेविकांनी थाळीनाद आंदोलन केलं. महाराष्ट्रातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणता, मग अंगणवाडी सेविका तुमच्या बहिणी नाहीत का, पुन्हा प्रश्नचिन्ह असा सवाल यावेळी विचारण्यात आला. कोणतीही योजना आली की तिचे काम अंगणवाडी सेविकांना दिले जाते, मात्र मागील अनेक दिवसांपासून मानधनवाढीसाठी आंदोलन सुरू असताना त्याकडे सरकार लक्ष द्यायला तयार नाही अशी तक्रार अंगणवाडी सेविकांनी घेतली आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारनं जाहीर केलेली योजना आहे. जर तुम्ही अजूनही या योजनेसाठी अर्ज केला नसेल तर अजूनही अर्ज करण्याची मुदत संपलेली नाही, तुम्ही अर्ज करू शकता आणि या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत, म्हणजेच प्रतिवर्ष अठरा हजार रुपये मिळणार आहेत अशी ही माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा, एकूणच राज्यभर तुम्ही एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना संपूर्ण महाराष्ट्रभर राबवत असताना दुसरीकडे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला हा जो प्रश्न आहे, एकूणच अंगणवाडी सेविका तुमच्या बहिणी नाहीत का, हा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे या लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन काम करणार नाही, अंगणवाडी सेविकांची जी स्पष्ट भूमिका होती ती कशा पद्धतीने या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न या सेविकांनी या भूमिकेच्या माध्यमातून केलेला आहे, ते संपूर्ण व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.